नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. उपवासासाठी कुरकुरीत असा साबुदाणा वडा कसा बनवायचा ते बघूया. बटाटे शिजवून मॅश करून घ्यायचे, त्यामध्ये रात्रभर भिजत घातलेला शाबू घालायचा. इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, त्यामध्ये हिरवी मिरचीचा पण बारीक केलेला ठेचा घालायचा, नंतर त्यामध्ये सेंधा नमक घालायचं. त्याला छान मिक्स करून घ्यायचं. शाबूला जास्त दाबून बारीक करून घ्यायचा नाही, शाबू हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचा. त्याला छान एकजीव करून घ्यायचं आणि त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. त्याचा गोळा तयार झाला की मग हातामध्ये थोडा थोडा गोळा घेऊन त्याचे वडे तयार करून घ्यायचे. आपल्याला हवे त्या आकारात त्याचे वडे तयार करून घ्यायचे. पातळ जाड कसे पण करू शकता, पण पातळ केल्यामुळे काय होतं ना, वडे कुरकुरीत बनतात, त्यामध्ये तेल पण जात नाही. तेलामध्ये वडे टाकले की ते नंतर फुलतात, त्यामुळे ते पातळ बनवून घ्यायचे, नंतर ते मग जास्त फुलतात. अगदी याच पद्धतीने सगळे वडे तयार करून घ्यायचे. इथे मी वडे तळण्यासाठी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. शक्यतो उपवासासाठी शेंगदाण्याचं तेल किंवा तिळाचं तेल नाहीतर तूपच वापरायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये वडे सोडायचे. खालच्या साईडला छान तळले की मग त्याला झाऱ्याच्या साहाय्यानं पलटी करायचं. दोन्ही साईडकून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता वडे किती छान फुललेले आहेत. त्याला छान तेलामध्ये दोन्ही साईडकून ब्राउनेस कलर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. बघू शकता त्याचा कलर पण किती छान आलेला आहे आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. वडे छान तळले की झाऱ्यानं काढून घ्यायचे. झाऱ्या थोडा हलवत राहायचा, कारण त्यामध्ये तेल बिलकुल राहत नाही. नंतर एका प्लेटमध्ये वडे काढून घ्यायचे. अगदी याच पद्धतीने सगळे वडे तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आपल्या मराठवाड्यामध्ये पण कोणत्या कोणत्या भागामध्ये साबुदाणा वडामध्ये जिरे आणि हिरवी कोथिंबीर घालतात, पण आमच्या इकडे उपवासासाठी जिरे आणि कोथिंबीर खात नाहीत, म्हणून मी इथं घातलेलं नव्हतं. बघू शकता आपले इथे सगळे वडे तयार झालेले आहेत. हे तुम्ही नुसते खाल्ले तरी पण छान लागतात, नाहीतर दहीसोबत खाल्ले तर आणखीन छान लागतात.
साबुदाणा वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर like and subscribe. Shri Swami Samarth.